आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्रीय बँकेने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकेच्या ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व बँकेच्या खातेदारांनो इकडे लक्ष द्या. वाढत्या फसवणुकीच्या घटना आणि होणारे ऑनलाईन घोटाळे लक्षात घेता सर्व बँकेच्या खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआय आणि केंद्र सरकार बँकिंग सेवा आणि नियमांमध्ये वेळोवेळी बदल करत असतात आणि त्या संबंधीचा आदेश व सूचना देखील रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कडून देशातील सर्व बँकांना दिल्या जातात व त्यासोबतच भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआय आपल्या अधिकृत वेबसाईटवरून देखील याबाबतची माहिती सर्व बँकेच्या खातेदारांना आणि भारतीय नागरिकांना वेळोवेळी देत राहते. अशातच देशातील सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी एक महत्त्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्स नुसार म्हणजेच मार्गदर्शक तत्वांनुसार जर का एखाद्या बँक खातेदारांनी निर्धारित कालावधीत आपली केवायसी अद्ययावत म्हणजेच अपडेट केली नाही तर त्याचे बँक खाते निष्क्रिय म्हणजेच सस्पेंड केले जाते. महत्वाचे म्हणजे केवायसी अपडेट न केल्यामुळे तुम्हाला पैशांसंबंधी कोणतेही व्यवहार करता येणार नाही, तसेच तुम्हाला बँक खात्यामधील रिफंड सुद्धा मिळू शकणार नाही. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने फेक व बनावट बँक खाते ओळखण्यासाठी आणि दररोज होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांना चाप लावण्यासाठी खास मोहीम सुरू केली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक श्रेणीतील खातेदारांसाठी केवायसी ची प्रक्रिया ही वेगवेगळी असते, म्हणजेच प्रत्येक कॅटेगरीतील ग्राहकांसाठी ही प्रक्रिया वेगवेगळी असते. जसे की अति जोखीम असणाऱ्या खातेदारांना दर दोन वर्षांनी केवायसी अपडेट करावी लागते, तर मध्यम जोखीम असणाऱ्या ग्राहकांना दर आठ वर्षांनी केवायसी अपडेट करावीच लागते व तसेच कमी जोखीम असणाऱ्या खातेदारांना दहा वर्षातून एकदा केवायसी अपडेट करावी लागते. सर्व बँकेच्या खातेधारकांना लक्षात ठेवा, भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने या संदर्भात अलीकडेच सहा नोव्हेंबर रोजी एक सुधारित परिपत्रक देखील जारी केले आहे. जर का एखाद्या बँकेच्या खातेदारांनी आपले पॅन कार्ड किंवा फॉर्म सोळा किंवा बँकेने सांगितलेली कोणतीही कागदपत्र दिली नाही तर त्या खातेदारांचे बँक खाते निलंबित म्हणजे सस्पेंड केले जाईल. मात्र बँक अकाउंट बंद करण्यापूर्वी बँकांना एस एम एस व ईमेलद्वारे त्याची माहिती त्या ग्राहकांना द्यावी लागणार आहे. महत्वाचे म्हणजे सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी केवायसी करणे अत्यंत महत्वाचे आहे. KYC update न केल्यामुळे जर का बँक खाते बंद झाले असेल तर हे बंद खाते तुम्हाला पुन्हा सुरू करता येते. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या बँक शाखेत जाऊन KYC update करून घ्यावी लागेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.